नमस्कार, मी दीपाली पेडामकर. आज मी तुम्हाला पोह्यांपासून नाश्ता दाखवणार आहे. रोजरोजचे उपमा पोहे खायला तुम्ही कंटाळला असाल तर हा नाश्ता तुम्ही पोह्यांचा करू शकता आणि हा नाश्ता मुलांच्या डब्यासाठी पण अगदी उपयुक्त आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. Thank you so much.
इकडे मी साहित्य घेतलेलं आहे. एक वाटी पोहा घेतलेला आहे. हा बारीक रवा आहे, तुमच्याकडे जाड असला तरी चालेल. इकडे मी कांदा घेतलेला एक बारीक चिरून. हे मक्याचे दाणे आहेत, कोथिंबीर, गाजर, टोमॅटो घेतलेला आहे. आता आपण आता आपण पुढची प्रोसेस करूया. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि हे पोहे आता आपल्याला मिक्सरला बारीक पावडर करून घ्यायचे आहे. तर हे आता मी मिक्सरला फिरवून घेते. इकडे मी मिक्सरला पोहे बारीक करून घेतलेले आहेत. तर आता आपण जो हा रवा घेतला होता एक वाटी, तो सुद्धा याच्यात टाकणार आहोत आणि हे सुद्धा एकदा मिक्सरला मी फिरवून घेत आहे. इकडे मी रवासुद्धा फिरवून घेतलेला आहे मिक्सरला. तर आता आपण हे एका भांड्यात ट्रान्सफर करूया. इकडे मी एक भांडं घेतलं आणि ह्याच्यामध्ये सर्व आपण आता आपण जे कापून ठेवलेले साहित्य आहे ते ह्याच्यामध्ये मिक्स करूया. याच्यामध्ये तुम्ही मटार पाहिजे असेल तर हिरवा मटार असतो ना, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. चवीपुरतं मीठ. इकडे मी चिली फ्लेक्स घेतलेले आहे, तुम्ही हिरव्या मिरच्यासुद्धा घेऊ शकता बारीक कापलेल्या. आता हे साहित्य आपल्याला सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे, पाणी थोडं थोडं टाकून. थोडं थोडं पाणी टाकून याच्यात आपल्याला भिजवून घ्यायचं आहे.
आता इथे आपलं सर्व साहित्य मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे दहा मिनिटासाठी असंच ठेवूया. हे दहा मिनिटासाठी असं ठेवूया आपण. इकडे आपली दहा मिनिटं झालेली आहेत. आता आपण चेक करूया. हे खूप सुकं असं झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ह्याचं आपण थोडंसं पातळ बॅटर करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर मिक्स करूया. इतकं असं पातळ करून घेतलेलं आहे. आता आता आपण पुढची प्रोसेस करूया. इकडे मी फोडणीचं पात्र घेतलेलं आहे. तर ह्याला मी गॅसवरती गरम करायला ठेवलं होतं ऑलरेडी आधीच. याच्यामध्ये एक चमचा तेल टाकूया आणि हे तेल आपण छानपैकी पसरवून घेऊया. आणि हे बॅटर जे आपण तयार केलं होतं ते ह्याच्यामध्ये टाकूया थोडं थोडं. आणि साईडने थोडंसं तेल सोडूया आपण त्याच्यामध्ये.
कुणाकुणाकडे असं पात्राला असं स्टँड नसतं तर त्याच्याखाली तुम्ही असा ग्लास वगैरे ठेवून असं तुम्ही उभं करू शकता एकदम परफेक्ट. माझ्याकडे आता हे असं असल्यामुळे ते बसलं एकदम व्यवस्थित. आणि याला आपण झाकण मारून शिजवून देऊया. आता आपण चेक करूया. हे बघा, खूप छानपैकी आपलं झालेलं आहे. हो, ह्याच्यावरती तुम्हाला मी एक ना टीप देत आहे. जर तुमचं हे बॅटर एक चुकून पातळ झालं तर तुम्ही ह्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ मिक्स करू शकता. आता आपण हे आपण परत शिजवून देऊया. अशा प्रकारे मी सर्व करून घेते, मग तुम्हाला मी एका सर्विंग प्लेटमध्ये काढून दाखवते. चटणीसाठी इथे मी खोबरं घेतलेलं आहे, एक हिरवी मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे मी थोडीफार. आता मी तेल टाकत आहे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये थोडीशी चण्याची डाळ, ही उडदाची डाळ, ही आपल्या डाळ छानपैकी इथे परतवून घ्यायची आहे थोडीफार. अशी चटणी करून ह्याच्याबरोबर खाल्लात ना खूप सुंदर अशी चटणी होते. ही आपली झाली तर परतवून ही आता आपण थोडीफार थंड होऊन देऊया. ही आपलं आता थंड झालेलं आहे तर आपण ह्याच्यामध्ये टाकूया. इथे मी अर्धा लिंबू घेतला आहे, तो आपण याच्यामध्ये मिक्स करूया.
आणि याच्यामध्ये आता आपण चवीपुरतं मीठ टाकूया. मिक्सरला मी फिरवून घेते. हे बघा, आपली इथे चटणी पण रेडी आहे. आता तुम्हाला मी एका सर्विंग प्लेटमध्ये काढून दाखवते. हा आहे माझा पोह्यापासून केलेला नाश्ता. आता आपल्याकडे लवकरच जून महिना चालू होणार आहे आणि शाळा चालू होणार आहे, तर शाळेमध्ये जाणारे जे कोण तुमच्याकडे असतील तर त्यांच्या मम्मी लोकांना हे तुम्ही व्हिडिओ शेअर करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. Thank you so much.